माझ्या वेळ काही ते कर्ज माफी जाहीर केली आज तारीख अठ्ठावीस या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो एकवीस तारखेच्या आपापले पैसे भरा तीन कारखाचे त्याच्यामध्ये जे काही सांगितले होत ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही

एक हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे आणि बाकीचे पण काम साडेतीन लाख कोटी रुपये मला सगळे स्टाफ आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले ते आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागला साडेतीन लाख कोटी आणि हे पासे म्हणजे चार कमी कमी सव्वा चार लाख पंधरा हजार कोटी तर ह्याच्यातच गेले राहिलेल्या मध्ये मला शाळा त्याला पुस्तकं व्हायला त्याचा युनिफॉर्म त्यांचे त्यांचा बाकीचा खर्च इतर अनेक प्रकारचे खर्च असतात तुमचे रस्ते लाईट पाणी मूलभूत गरजा

घेतलेल्या तुम्ही कर्जाचे पैसे भरा मी मात्र हे केलं जे कर्जाच्या मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे टक्के भरावे लागतात ही सगळी रक्कम जवळपास हजार ते बाराशे कोटी रुपये आहे ती मी बँकांना पासआउट केलेली आहे मी म्हणजे मी एकदा बचावत नाही ही किती एकदा कमी काय तर तुम्हाला हे एकाच निवडून करत चाललेलं आहे आम्ही तिघा ते केलेलं आहे आता हे सगळं करत असताना ज्यांचं दूध चालतंय त्या दुधाचे पण पैसे परवा